राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. खरीप हंगामासाठीची विमा रक्कम सतरा हजार पाचशे प्रति हेक्टरी थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. निधीसाठी केंद्राला साकडे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा लवकरच दिल्ली दौरा. राज्य सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि तत्सम योजनांमुळे सर्व विभागाच्या निधीला कात्री लावण्यात आली आहे. परिणामी कृषी विभागाच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना गाळात रुतल्या असून विभागाच्या तिजोरीत निधी अभावी खडखडाट आहे. यावर उतारा म्हणून आता कृषी विभाग केंद्र सरकारला साकडे घालणार आहे. तीस जूनपूर्वी शेतकऱ्याचा सातबारा होणार कोरा, कर्जमाफीची प्रक्रिया सरकारने केली गतिमान. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सरकारला होणार प्राप्त. पांढऱ्या सोन्यासह काळ्या तुरीला आठ हजार तर मक्याला दीड हजार रुपये भाव. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या शेतमालाची होते आवक. सीसीआयच्या कापूस विक्रीमुळे शेतकऱ्यांना फटका. सीसीआय कापसाची विक्री कमी भावात का करत आहे असा प्रश्न अनेक अभ्यासक आणि व्यापारी विचारत आहेत. अनेक शेतकरी तेजीच्या अपेक्षेने थांबलेले आहेत, पण सीसीआय स्वतः खंडीमागे किमान सहा हजार आणि कमाल दहा रुपये तोटा सहन करून विक्री करत आहे. सीसीआयच्या या धोरणामुळे कापूस दरवाढ थांबलेली आहे. म्हणजे सरकारने आधी आयात शुल्क कपात आणि आता सीसीआयच्या विक्रीने कापूस बाजारातील तेजी दाबली आहे असं म्हणायला हरकत नाही. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अर्थसंकल्पात खात्यात जमा होणार दोन हजार रुपये, समोर आली मोठी अपडेट. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता अर्थसंकल्पानंतर येण्याची शक्यता आहे. झेब्रा क्रॉसिंग करताना काळे पट्टे कागदावर ठेवण्यात आले आहेत. पीएमसी अधिकारी व कंत्राटदाराने खाबुगिरी केल्याचा प्रकार समोर आला आहे. राज्य शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेची माहिती अद्याप विकास संस्थांच्या दप्तरीच आहे. ही माहिती शहाऐंशी कॉलममध्ये भरून द्यायची आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे संबंधित शेतकऱ्याचा ॲग्रीस्टॅक फार्मर I D गरजेचा आहे. बहुतांशी शेतकऱ्याकडे फार्मर I D नसल्याने माहिती देण्यासाठी संस्थाच्या पातळीवर अडचणी येत आहेत. थकबाकीबरोबरच नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याची माहिती द्यावी लागणार आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये शनिवारी तब्बल आठशे छत्तीस ट्रक कांद्याची आवक झाली. लिलाव प्रक्रियेला उशीर, भावही पडले, शेतकरी नाराज, वाहनांच्या लांबच लांब रांगा. सोयाबीनचे दर वाढले, मात्र शेतकऱ्याच्या पदरी निराशाच. आता विक्रीसाठी सोयाबीनच नाही, दरवाढीचा फायदा नेमका होणार कोणाला? आता वंदे मातरम गायनावेळी उभे राहणे बंधनकारक केले आहे. गृहमंत्रालयाची उच्चस्तरीय बैठक.
शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा एल्गार. बारा फेब्रुवारीला देशव्यापी संप, कामगार शेतकरी संघटनांची घोषणा. भाजपा शिवसेनेची जमेना, मुंबई महापौर पदावरून मतभेद, निवडणूक लांबणीवर जाण्याची शक्यता. देवाभाऊ धनुभाऊला पावले. परळी वैजनाथ येथील थर्मलच्या जागेत सोलार एनर्जी प्लांट उभा राहणार. चाकण येथील मार्केटमध्ये कांदा, बटाटा, गाजर, टोमॅटोची आवक कमी. कोथिंबीर, मेथीची आवक कमी झाल्याने भाव गडगडले. बाजारपेठेत हमी भावापेक्षा तुरीला अधिक दर. शेंगदाण्यात प्रति क्विंटल तीन हजाराची वाढ. काही दिवसापासून कापसाच्या भावामध्ये वाढ झाली आहे. सध्या सात हजार नऊशे रुपये ते आठ हजार रुपये वाढले आहेत. परंतु या वाढीचा फायदा शेतकऱ्याकडून कापूस खरेदी केलेल्या व्यापाऱ्यांना झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातून गेल्यावर पांढऱ्या सोन्याला झळाळी आल्यामुळे कापूस आधीच विक्री केलेल्या शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागले आहे. कपाशीची उलंगवाडी दोनच वेचात, शेतकऱ्यांचा गाडा आर्थिक कचाट्यात. कपाशीवर रोगाचा प्रादुर्भाव, ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत सुरू. माल विकल्यानंतर झाली भाववाढ. चाळीस कोटींचा पीक विमा घोटाळा उघड. दिल्ली, लखनौ आणि ग्रेटर नोएडाशी धागेदोरे. शेतकऱ्याने जिंकला एकशे चाळीस रुपयाचा लढा. जादा किमतीत खत विकणे विक्रेत्याला भोवले. नमो शेतकरीच्या हप्त्याची प्रतीक्षा, बँकात लाभार्थ्यांच्या चकरा वाढल्या. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी पैसे जमा होण्याची शक्यता, आठवा हप्ता रखडला. सिंचन प्रकल्पात सरासरी अडुसष्ट टक्के जलसाठा, रब्बी पिकांचा आधार. मानोरा वाशिम तालुक्यातील प्रकल्पात सर्वाधिक जलसाठा. शेतकऱ्यांना दिलासा, तुरीने ओलांडला प्रति क्विंटल आठ हजाराचा टप्पा. बाजार समित्यात नव्या तुरीची आवक वाढू लागली. हमी भावापेक्षा चारशे रुपयांनी अधिक दर. कापूस सोयाबीनच्या दरात झाली वाढ, बळीराजा मात्र झाला कंगाल. आता विक्रीसाठी शेतकऱ्याकडे शेतमालच नाही. दरवाढीचा फायदा नेमका होणार कोणाला? बेफिकिरी रोखणार तेवीस हजार शेतकऱ्याचे रब्बीचे अनुदान. चाळीसगाव व धरणगाव तालुक्यातील नुकसानग्रस्तांचा आहे समावेश. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, तुरीला मिळाला आठ हजार एकशे वीस रुपये भाव. सरकारी जमिनीवरची घरे नियमित होणार, दंडातही सवलत मिळणार. दोन हजार अकरा पर्यंतची सर्व अतिक्रमणे नियमित होणार. घराचे छत सुरक्षित होणार. सरकारला महसुलात होणार नुकसान. टी सी एन मार्कशीटसाठी शुल्क मागाल तर कठोर कारवाई होणार. विद्यार्थ्याची विविध शुल्काच्या नावाखाली होते शाळातून अडवणूक. कृषी सौरपंप चांगला, पण येतायत शेतकऱ्यांना अडचणी. रात्रीच्या अंधारात निष्क्रिय सौरपंप घेणारे सापडले द्विधा मनस्थितीत. तांत्रिक बिघाड झाल्यानंतर दुरुस्ती करणार कोण? कृषी सौरपंपाच्या प्रमुख अडचणीमध्ये त्यामध्ये उंच गुंतवणूक खर्च येतो. ढगाळ हवामान असेल तर सौरपंपाचे पाणी बाहेर फेकण्याची कार्यक्षमता कमी होते. रात्रीच्या वेळी सोलर पंप असेल तर तो चालत नाही. त्याच्या देखभालीसाठी तांत्रिक अडचणी येतात. विशेष म्हणजे सोलर पॅनलवर माकडांनी उड्या मारल्या तर सोलर प्लेट खराब होते. दुरुस्तीसाठी गाव पातळीवर मेकॅनिक मिळत नाही. याशिवाय शेतातून सोलर पॅनलची चोरी होण्याची मोठी शक्यता असते. केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा, अंगणवाडीताई करणार प्रत्यक्ष पडताळणी. योजनेच्या निकषानुसार पात्र असूनही अनेक महिलांचे हप्ते अडकले.
खाद्यतेलाला महागाईचा तडाखा, शेंगदाणा तेल दोनशे रुपये किलोवर. सततच्या वाढत्या महागाईने गृहिणीचे बजेट कोलमडले. अतिवृष्टीमुळे बसला फटका. ग्राहकांना मिळणार मोफत वीज, जिल्ह्यात केवळ शंभर अर्ज. रूफटॉप योजनेला कमी प्रतिसाद, लाभार्थ्यांसाठी अर्ज करण्याचे महावितरणचे आवाहन. सोयाबीन दरात उसळी, शेतकऱ्याऐवजी व्यापाऱ्यांना होतोय मोठा फायदा. तीन वर्षानंतर सोयाबीनला पाच हजार रुपयाचा भाव. आता दोन लाखाच्या कर्जासाठी मुद्रांक शुल्क माफ, तुम्ही लाभार्थी होऊ शकता. शेतीच्या पीक कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क संपूर्णपणे माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून एक जानेवारीपासून अंमलबजावणी सुरू झाली आहे. आता दोन लाखापर्यंतच्या शेती पीक कर्जाशी संबंधित विविध दस्तावेजावरील आकारले जाणारे शुल्क पूर्णपणे माफ केले जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येक कर्जामागे सहाशे रुपयाची बचत होणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राज्यातील विशिष्ट सेवेतील अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे. यामध्ये चिंचवडचे सहाय्यक पोलीस आयुक्त ए सी पी श्री विठ्ठल कुबडे यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तीस जूनपूर्वी सरसकट कर्जमाफीची मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा.
आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची, दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या, अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता. कारण कर्जमाफी हा एक भाग आहे, पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो, ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीनं ती करता येईल त्या संदर्भात आम्ही असा निर्णय आज केला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, अतिशय सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे. आम्ही त्यांना हे समजावून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासनं कर्जमाफीच्या बाजूचे आहोत, आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे. पण आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे.